अडसूळ साहेब, काय सांगाल? आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. आर्थिक गुन्हा झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
जे आर्थिक भ्रष्टाचार झालेला आहे त्याबद्दल मगाशी उल्लेख केला मी. ह्या सगळ्या बाबी आम्ही रिझर्व्ह बँकेच्या निदर्शनास आणलेल्या आहेत, त्या पलीकडे सहकार खात्याच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. काही बाबतीत त्यांनी आदेश दिलेले आहेत परंतु तेही मानलेले नाहीत. उदाहरणार्थ रिक्रुटमेंटच्याबद्दलचा आदेश, स्थगिती आदेश कोर्टाने दिलेला आहे, असं असताना रिक्रुटमेंट चालू आहे. आता त्यामध्ये आम्ही पुन्हा कंटेम्प्ट ऑफ the court ही सुद्धा त्या ठिकाणी प्रोसिडिंग चालू केलेली आहे. आता त्याचा निर्णय पण कंटेम्प्ट आहे सिद्ध झालेला आहे. ज्यावेळी कोर्टाने ती केस ॲडमिट केली की त्याने दिलेल्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे म्हणून कंटेम्प्टचे प्रोसिडिंग त्या ठिकाणी चालू होते. ह्या सगळ्या गोष्टी आता त्या ठिकाणी कोर्टामध्ये आहेत. आता कोर्टाचे काही निर्णय जर बाकी असतील तर आम्हाला हायकोर्टात पण जावं लागेल, ती आम्ही तयारी करतो आहोत. मग अशा आंदोलनाचा उल्लेख केला, तो आंदोलन करणं उचित नाही, कारण नाग जे कुणी सभासद आहेत, जे कोणी कर्जदार आहेत, जे कोणी ठेवीदार आहेत, त्यांना कारण नसताना त्यांची सर्व्हिस खंडित करणं हे आम्हाला उचित वाटत नाही.
साहेब, RBI nationalise बँकेवरती काही अफरातफर झाली तर लगेच कारवाई करते.
कशाला सहकारी बँकांवर करते ना, लगेच पेनल्टी लावते,
हां, सहकारी बँकेवर देखील करते, परंतु याच ठिकाणी असा दुजाभाव का?
तेच रहस्य आहे. नाही तर पत्रकार परिषद घेण्याची गरज नव्हती. पत्रव्यवहाराने त्यांच्या लक्षात आणलं आहे, त्यांचं इन्स्पेक्शनमध्ये त्यांना हे आढळलेलं आहे, सहकार खात्याने स्वतंत्र अहवाल तयार करून घेतलेला आहे तपासणी करून, आणि तरीसुद्धा ठोस काही निर्णय व्हायला पाहिजेत अपेक्षित, ते होत नाहीत.
राजकीय दबाव असं वाटतंय का तुम्हाला RBI?
आता वास्तविक RBIबद्दलची आपल्या सगळ्यांना एक कल्पना आहे, एक स्वतंत्र एंटिटी आहे, त्यांना स्वतंत्र अस्तित्व आहे. ज्यांना जसा एखाद्या राज्याला गव्हर्नर असतो तसा RBIला गव्हर्नर आहे, त्यामुळे ते कुणाची पर्वा करायची आवश्यकता नसते त्यांना. पण तरीसुद्धा ज्या ड्रॅस्टिक स्टेप घ्यायला हव्यात त्या का घेतल्या जात नाहीत, हा एक गूढ प्रश्न आमच्या मनामध्ये आहे.
साहेब, पुढची भूमिका काय राहील तुमची आता शेवटची?
तर सांगितलं ना मी, आता हायकोर्टात एक जाणं, या पलीकडे दुसरी आमच्या हातात काही राहिलेलं नाही.
सर, माझा असा प्रश्न होता की CD ratio 93पर्यंत गेला आहे आता. CD ratio 93पर्यंत गेला आहे.
हो हो हो.
असा 100च्या पुढे का 150 किती असतो तर नक्की, कितीपर्यंत गेला तर अजून काय होऊ शकतं?
आता उल्लंघन केव्हाच झालेलं आहे.
झालं आहे.
खरं रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तो 70 सॅलरी म्हणून 10-1% इयर there चालतं सॅलरी म्हणून, कारण डिपॉझिट आणि हे, कारण अर्बन बँकाकडे ज्याप्रमाणे डिपॉझिट येतात तीच सॅलरी येतीलच असं नाही, म्हणून थोडं रिलॅक्सेशन एक 10% असू शकतं, परंतु ते 93 गेलेलं आहे, म्हणजे आता उल्लंघन तर झालेलंच आहे.
RBI गप का बसली मग अजून?
म्हणून नाही, म्हणून तर कर्जव्यवहारही थांबले ना, त्यामुळे त्याची पेनल्टी आहे 10 लाख आणि
पेनल्टी त्याचीच पण आहे.
RBIने हस्तक्षेप केला
43 पेंडिंग आहे.
करतात, पण ह्यांना काय फरक पडणार आहे? पेनल्टी कोण देणार आहे? बँकेच्या तिजोरीतून देणार आहे. स्वतःच्या खिशातून देतील त्यावेळी त्यांना महत्त्व कळेल ना.
तुम्ही आरबीआयच्या कार्यावरती आंदोलन करत का नाही मग?
RBIची आंदोलनं अनेकांनी केली, तुम्ही पाहिली की मगाशी मी उल्लेख केला तो वस्तुस्थिती आहे की ज्या एंटिटीला एक स्वतंत्र गव्हर्नर आहे त्याच्यावर आंदोलन करणं, इतर ठिकाणी आम्ही यापूर्वी आंदोलनं केलेली आहेत, त्या त्या कार्यालयामध्ये घुसून त्या अधिकाऱ्यांना जे करायचं ते प्रसाद दिलेले आहेत आम्ही.
राज्यातल्या अनेक कोऑपरेटिव्ह बँकेची स्थिती व्यवस्थित आहे, परंतु ST cooperative bank जी आहे त्या बँकेची स्थिती काय आहे त्याविषयी काय सांगाल?
मी मगाशी सांगितलं, डिपॉझिट कमी झालेली आहेत 558 कोटींनी, कर्ज व्यवहारसुद्धा कमी झालेले आहेत, CD ratio 150 कोटींनी, CD ratio वाढलेला आहे, 73वरून तो 93वर गेलेला आहे.
ते तुम्ही सविस्तर.
ह्या सगळे पॅरामीटर रिझर्व्ह बँकेचे असतात सक्षम बँकेसाठी, ते सगळ्या उल्लंघन झालेलं आहे.
साहेब, पेनल्टी देखील 43 लाख रुपये झालेली आहे, ती तुम्हाला वाटतं का वेव ऑफ करेल RBI?
व्यवहार करायला काय त्यांना अधिकारच नाही ना. पेनल्टी म्हणजे तुम्ही काय वाटलं म्हणून दिली असं नाही आहे. ज्या गोष्टी तिथं चुकीच्या अर्थी घडलेल्या आहेत म्हणून तर तुम्ही 10 लाख वसुली केली आहे, 43 बाकी आहेत.
ते ST cooperative बँकेची जी स्थिती आहे ती बिकट आहे, याला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
तुम्ही आता आलात का? माफ करा विचारतोय. अरे हे संचालक मंडळ आलेलं नवीन, हे सगळे धिंगाणा करत आहे. सदावर्ते गुणवंत यांचं आलेलं पॅनलचं जे डायरेक्टर बोर्ड आहे ते नावापुरतं आहे, सगळी ती बँक तेच चालवतं.